विधानसभा निवडणुकीचे बिगुल केव्हाही महाराष्ट्रामध्ये वाजू शकतात आणि त्या अनुषंगाने सर्वच पक्ष जे आहे, राजकीय पक्ष जे ते महाराष्ट्रामध्ये कामाला लागलेले आहेत. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, जास्तीत जास्त मतदारसंघावर जो तो पक्षाकडनं दावा केला जातो. आपणच जालन्यातल्या भोकरदन जो मतदारसंघ आहे यामध्ये देखील महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं देखील दावा करण्यात आलेला आहे आणि आज uddhav thackeray शिवसेनेच्या त्यांच्या वतीने देखील भोकरदन जाफराबाद मतदारसंघावर दावा करण्यात आपल्या स्वतः ज्यांनी दावा केले आहेत. साहेब, काय सांगाल, इकडं महाविकास आघाडीमध्ये अगोदर राष्ट्रवादी शरद पवार गटाने देखील या मतदारसंघावर दावा केला, आता तुम्ही देखील दावा करताय.
नाही, दावा यामुळं करतोय की आम्ही 2014 लक्षणीय असे मतं घेतले होते कमी दिवसात आणि उद्धव साहेब यांच्याविषयी एक फार मोठी सहानुभूती मतदारसंघात आहे आणि विशेषतः कल्याण काळे साहेब जे निवडून आलेत तर त्यांनी मी या जिल्ह्यात शिवसेनेमुळेच निवडून आलो असं त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि साहजिकच मग लोकांची भावना आहे की हा मतदारसंघ आपल्याला सुटला पाहिजे, विशेषतः शिवसैनिक असतील, सर्वसामान्य लोक असतील आणि माझं मतदारसंघातलं काम पाहून लोकांचा कल जो आहे तर तो निश्चितच माझ्या बरोबर आहे आणि त्यामुळं मी प्रबळ दावेदारी केलेली आहे आणि महाविकास आघाडीकडून मला उमेदवारी मिळेल अशी सुद्धा मला अपेक्षा आहे.
तसा काही प्रस्ताव तुम्ही पक्षाच्या नेतृत्वाला दिलाय का? पक्षाच्या नेतृत्वाने तुम्हाला काही कामाला लागण्याचे काही आदेश दिलेत का किंवा तशी काही संदेश दिलाय का?
नाही, प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, उमेदवारी मागितलेली आहे. उद्धव साहेबांसोबत आमची सगळ्यांची बैठक झालेली आहे आणि त्या दिवशी त्यांनी आदेशित केलं होतं की आपण आपलं जे चिन्ह आहे तर हे आपण घरोघरी पोहोचवा आणि आमचा एक विशिष्ट सर्वे होईल आणि त्या सर्वेमध्ये आपण जो उमेदवार या मतदारसंघात जास्त पुढं राहील त्याला आपण उमेदवार देऊ. आणि मला विश्वास आहे की या मतदारसंघात सर्वेमध्ये सुद्धा मी सगळ्यांच्या पुढे आहे आणि मला म्हणजे लोकांची जनभावना आहे, जो जनमानस आहे, भोकरदन तालुका असू द्या, जाफराबाद तालुका असू द्या, त्याच्यामुळं मी सगळ्यात म्हणजे टॉपवर सध्या सर्वेमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळं निश्चितच उद्धव साहेब ही जागा आपल्याला भोकरदन मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेला सोडून घेतील आणि त्या दृष्टीनं आमचा उद्धव साहेब प्रस्ताव आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि निश्चितपणे ही जागा मिळेल आणि आम्ही ती महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढू अशी आशा मला आहे.
खरं तर साहेब, आता जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही ही निवडणूक लढणार आहात, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत जनतेसमोर जाणार आहात की कोणते मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न असतील किंवा कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाईल?
नाही, अनेक मुद्दे आहेत. विशेषतः आपण पाहिलं लोकसभेच्या वेळेस या भागामध्ये सोयाबीनचा मुद्दा आहे की जिथं त्याला भावच नाही आहे आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे. हा जिल्हा आपल्याला माहिती आहे की maharashtra सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे, त्यातला जाफराबाद हा तर खूपच सगळ्यात मागं आहे. आणि जिथं 35 वर्ष आणि आमदार आता 10 म्हणजे बाप 35 वर्ष आणि आमदार 10 वर्ष, हे जिथं 45 वर्ष इथं एक दोन पिढ्या इथं या मतदारसंघात बर्बाद झालेल्या आहे. आणि त्यामुळं इथं विकास काहीच नाही, फक्त त्यांचा एक भाऊ आणि दुसरा जावाई या दोघांचाच विकास झाला आहे. प्रचंड कोट्यावधी रुपयाचे कामं या लोकांनी पाहिलेत की ज्यांच्याकडे काहीच नव्हतं ते आता हजारो कोटीचे मालक झालेले आहेत. आणि त्यांच्याकडे विकास सांगण्यासारखा विषय नाही. ते थातूर मातूर आपले फक्त त्यांचं आयुष्य हे बनवाबनवीमध्ये कुठंतरी फंदा पितुरी किंवा कपट कारस्थान करण्यामध्ये गेलेलं आहे. स्वतःची अशी काही प्रतिमा नाही आणि धाक दडपशाही पोलिसचा वापर करून या प्रचंड दहशत या मतदारसंघात आहे. आणि लोकसभात त्यांचा पराभव झाल्यामुळे लोकांनी मोकळा श्वास सोडलेला आहे. तसंच विधानसभेत यांचा पराभव करून संतोष दानवेचा लोक यावेळेस अगदी म्हणजे निवांत असे झोपू शकतील असं लोकांना वाटतं, कारण यांचं दहशत तेवढी होती, अर्धी दहशत संपलेली आहे. आणि ही आधी जी दहशत राहिली ही संपवायसाठी आम्ही खूप म्हणजे लोकांची इच्छा आहे की ही दहशत संपवण्यासाठी आपण उमेदवारी घेतली पाहिजे. आणि त्यांच्याविषयी प्रचंड असा असंतोष आहे, अँटी इन्कमन्सी आहे, त्यांच्याकडं म्हणजे सांगण्यासारखे मुद्दे कुठले राहिले नाही आहेत. आणि भ्रष्ट त्यांची जी म्हणजे कार्यकर्ते जाळं त्यांनी निर्माण केलं या मतदारसंघात, की जसं उदाहरणार्थ जाफराबाद तालुका, भोकरदन तालुक्या जलजीवन मिशनचे जे कामं आहेत एका माणसाच्या नावाने घेतले आणि पूर्ण मतदारसंघात हे कामं कार्यकर्त्यांना वाटलेत. आणि प्रत्येक गावात हे काम अतिशय निकृष्ट झालेले, कोट्यावधी रुपये सरकारचे वाया गेले आहेत आणि हे पैसे यांनी स्वतःचे खिशात जातील. त्यामुळं जनता अगदी त्रस्त आहे. प्रत्येक गावात या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातल्या प्रत्येक गावात ही योजना राबवण्यात ते अपयशी ठरले. त्यांनी फक्त याच्यामध्ये पैसे खाण्याचंच काम केलेलं आहे. आणि त्यामुळं लोकांमध्ये प्रचंड असा रोष आहे की बाबा जे मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या जर इथं होत नसतील, साधारण पिण्याच्या पाण्यासाठी मध्ये जर हे पैसे खात असतील तर हे अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि त्यामुळं शेतमालाचे भाव असू द्या, तरुणाचा प्रश्न असू द्या, रोजगारीचा प्रश्न असू द्या, साखर कारखाना त्यांनी काढलाय तो तर कोट्यवधी रुपयाचं कर्ज करून ठेवलंय. मागच्या वर्षी सरकारकडून आंदोलन घेण्यासाठी फक्त कारखाना सुरू ठेवला, यावर्षी कारखाना बंद आहे. आणि इथं त्यांच्याकडे व्हिजन काहीच नाही आहे. जसं आपण पाहिलं की जालन्यात ड्रायपोर्ट 12 वर्षापूर्वी जालन्यात झाला तर तो अजूनही सुरू झालेला नाही. रेल्वेचं लालूप्रसाद यादव असताना सर्वेचं झालं होतं, तो आत्ता कुठं सर्वे आणि तो जळगाव सर्वे चाललाय. खामगावचा अजून ते जालना खामगावचं घोंगडं पेंडिंग आहे. आणि म्हणून या विकासाचं व्हिजन यांच्याकडे नाही. आणि विशेषतः संतोष दानवे हे मुंबईला राहत असल्यामुळं त्यांचा इकडं बिलकुल संपर्क नाही. फक्त बापाच्या जोरावर किंवा संपत्तीवर ह्या आता पण राज्य करत आलेत आणि त्याच्यामुळं एक दोन पिढ्या ज्या आहेत तर ह्या यांनी मातीत घातलेल्या आहेत आणि लोक आता कुठल्याही परिस्थितीत यांना सत्तेतून घालवायचं आहे. जसा बापाचा पराभव झाला तसा संतोष दानवेचा पराभव करायचा हा लोकांनी चंग बांधलेला आहे आणि ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे. मग ते शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, इव्हन कर्मचारी असतील, सगळे लोक त्रस्त झाले आहेत आणि हा त्रस्त झालेले लोक निश्चित या मतदारसंघात बदला घेतील आणि त्यांना प्रचंड अशा पराभवाला या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे.
खरं तर आमदार संतोष दानवे यांचा पराभव करून जनता बदला गेला असं यांचं म्हणणं होते. रमेश पाटील गव्हाड यांनी भोकरदन जाफराबाद या मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव ठाकरेकडनं या मतदारसंघावरती दावा केला आहे. आपण जर पाहिलं तर या अगोदर देखील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडनं देखील या मतदारसंघासाठी दावा झाला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे विद्यमान आमदार आहे संतोष दानवे.